Star Pravah वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेत संजनाच्या भूमिकेतून रुपाली भोसलेला खूपच प्रसिद्धी मिळाली. रुपाली लवकरच लपंडाव या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. मात्र असे असतानाच रुपालीने नुकताच एका मुलाखतीत ती रिलेशनशिपमध्ये आहे असा खुलासा केलाय. राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत रुपालीने हा खुलासा केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. रुपाली म्हणाली, हो मी रिलेशनशिपमध्ये आहे, मी डेट करते, माझं आधीच लग्न झालंय, मात्र नीट ऐका, माझं स्वतःसोबतच लग्न झालंय, असा गमतीशीर खुलासा रुपालीने केला आहे. पुढे रुपालीने लग्न कधी करणार याबाबतही सांगितलं आहे. तिलाही आयुष्यात पुढे पाऊल टाकायचं आहे, लग्न करायचं आहे, पण जोवर तिचा भाऊ संकेत हा मार्गी लागत नाही तोवर ती तिच्या लग्नाचा विचार करू शकत नाही. संकेतचे दोनाचे चार हात झाले मग मी माझ्या लग्नाच्या दिशेने विचार करेन, असे अभिनेत्री रुपाली भोसले म्हणाली. अशा प्रकारे भावाचं लग्न झाल्याशिवाय रुपाली स्वतःच्या लग्नाचा विचार करणार नाही हे तिने स्पष्ट केलंय. रुपाली लवकरच लपंडाव या मालिकेमध्ये दिसणार आहे.